सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मूर्तिजापूर येथील विदर्भ आदिवासी विकास परिषदेचे तालुकाध्यक्ष आनंद निर्दोष भोसले यांनी फासे पारधी समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांकरिता आमरण उपोषण सुरू केलं आहे.
सिरसो येथील हा आज या ठिकाणी सिरसो येथील पारधीवाड्यावर गेले अनेक वर्षापासून ते लोक अनेक समस्यांना ग्रस्त आहेत. तिथे पिण्याच्या पाण्याची सोय नाही किंवा नाल्या जो सांडपाण्याचा निचरा आहे त्याची व्यवस्था नाही. त्यानंतर जे काही चाळीस कुटुंब आहेत त्यांना अजून ती जागा जी मंजूर झाली होती त्यांच्या सनद नाहीत किंवा त्यांना ती जागा मंजूर करून दिली नाही, त्यांच्या आठ नाहीत. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये अनेकदा उपोषण केल्यानंतर सुद्धा यांना जर न्याय मिळत नसेल तर हे सगळ्या सगळ्या दृष्टिकोनातून प्रशासनाची चूक आहे आणि यांना तात्काळ जर न्याय नाही दिला तर आम्ही प्रशासनाला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही आणि यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी.
सिरसो गायरान येथे राहत असलेल्या आदिवाशांना आठ अ नमुना म्हणजेच मालकी हक्क, प्रधानमंत्री घरकुल योजना व शबरी घरकुल योजना मिळाव्यात. यासोबतच आणखी काही मागण्यांकरिता विदर्भ आदिवासी विकास परिषदेचे तालुकाध्यक्ष आनंद भोसले यांच्यासह फासे पारधी समाजाच्या नागरिकांनी शासनाच्या विरोधात उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुऱ्हेकर, अकोला.